आता याला आपल्या महिला आघाडीने उत्तर दिलं पाहिजे. तुमच्यासारखे आम्ही चोर नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये ही अवकात नव्हती, त्यांच्यावर लोकांचा विश्वासही नाही आहे. जेवढं जास्तीत जास्त खोटं लोकांपर्यंत पोचवता येईल ते खोटं पोचवण्याचा प्रयत्न केला गेला आणि दुर्दैवाने आपण त्याला इफेक्टिव्ह उत्तर दिलं नाही. यावेळचं राजकीय गणित हे कुठेतरी आपण योग्य प्रकारे पूर्ण करू शकलो नाही. आणि याचं कारण काय होतं तर महाराष्ट्रामध्ये आपली लढाई ही महाविकास आघाडीच्या तीन पक्षाशी नव्हती. महाराष्ट्रातली आपली लढाई एका चौथ्या पक्षाशी होती. त्या पक्षाचं नाव होतं फेक नरेटिव्ह. रोज खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारच्या मानसिकतेतनं या ठिकाणी एक इकोसिस्टीम तयार करण्यात आली होती, ज्यातनं जेवढं जास्तीत जास्त खोटं लोकांपर्यंत पोचवता येईल ते खोटं पोचवण्याचा प्रयत्न केला गेला आणि दुर्दैवाने आपण त्याला इफेक्टिव्ह उत्तर दिलं नाही. शेवटी 10 वेळा खोटं सांगितलं, सामान्य माणसाला ते खरं वाटतं. आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये ही अवकात नव्हती, त्यांच्यावर लोकांचा विश्वासही नाही आहे. त्यांना हे माहिती होतं की आपण बोललं तर लोकांचा विश्वास नाही आहे, म्हणून त्यांनी काही बाजार बुणग्यांची आणि तथाकथित विचारवंतांची एक टोळी तयार केली, जी टोळी रोज खोटं नरेटिव्ह त्या ठिकाणी द्यायची, रोज खोटं बोलायची आणि त्या माध्यमातनं आपल्याबद्दल एक वेगळा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायची. आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी संविधान बदललं जाणार अशा प्रकारचा नरेटिव्ह दलित समाजामध्ये चालवण्यात आला. आपलं आरक्षण जाणार अशा प्रकारचा नरेटिव्ह त्या ठिकाणी चालवण्यात आला. खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलं होतं ते देताना पहिल्यांदा त्यांनी 50 वर्षाकरता दिलं होतं. अटलजींच्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाची सीमा संपली. त्यावेळी अटलजींच्या सरकारनं हा निर्णय घेतला की अजून या देशाला आरक्षणाची आवश्यकता आहे आणि आरक्षणाची सीमा वाढवण्याचा निर्णय या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानंतर कोणी घेतला असेल तर तो अटल बिहारी वाजपेयीजींनी घेतला. आज या ठिकाणी आरक्षण आहे ते अटल बिहारी वाजपेयीजींच्या निर्णयामुळे. पण हे खोटारडे लोक रोज सांगायचे, यांच्या 400 जागा आल्या की हे आरक्षण रद्द करून टाकतील, हे संविधान बदलतील. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, सर्वोच्च न्यायालयाने देखील निर्णय दिलेला आहे की संविधानाचा मूळ गाभा बदलण्याचा अधिकार हा भारताच्या संसदेला देखील नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हे सगळं स्पष्ट असताना देखील एकीकडे दलित समाजामध्ये एक वेगळा नरेटिव्ह, दुसरीकडे मुस्लिम समाजात, अल्पसंख्याक समाजात एक वेगळा नरेटिव्ह, अशा प्रकारचे नरेटिव्ह या ठिकाणी, शेतकऱ्यांमध्ये तिसरा नरेटिव्ह, असे वेगवेगळे खोटे नरेटिव्ह या ठिकाणी यांनी पसरवले आणि त्याचा परिणाम असा झाला की यांच्यापेक्षा काही मतं आपल्याला कमी मिळाली आणि त्यामुळे मोठं नुकसान आपलं झालं. पण आता काळजी करण्याचं कारण नाही आहे. आपण फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हने उत्तर द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, ladki bahin yojana सुरू झाल्याबरोबर तसेच 2-3% आपली मतं वाढलेली आहेत. यांच्या पोटात आता इतकं दुखायला लागलं. मी परवा बघत होतो, या ठिकाणी अनिल देशमुखांनी एक पत्रक काढलं आणि या पत्रकामध्ये स्वतःचा आणि पोराचा फोटो वर टाकला आणि त्यात ladki bahin yojana त्याचा फायदा घ्या लिहिलं आणि त्याच्या खाली लिहिलं ही योजना केवळ 3 महिन्यांकरता आहे, केवळ 3 महिन्यांकरता योजना आहे असं त्या ठिकाणी त्यांनी लिहिलं. आता याला आपल्या महिला आघाडीने उत्तर दिलं पाहिजे, तुमच्यासारखे आम्ही चोर नाही. तुम्ही 2003 साली 4 साली शेतकऱ्यांना तुमच्या मीटरचं बिल रद्द करतो म्हणून सांगितलं, एक बिल मीटरचं रद्द केलं, निवडून आले, निवडून आल्याबरोबर भरमसाठ बिल, जुन्या बिल सहित बिल देण्याचा कार्यक्रम या लोकांनी त्या ठिकाणी केला होता. बंधू भगिनींनो, मला सांगितलं पाहिजे, पुढच्या मार्च पर्यंतचे सगळे पैसे लाडकी बहीण योजनेचे हे बजेटमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. बजेट मार्च पर्यंतच असतं म्हणून मार्च पर्यंत ठेवले आहेत आणि पुन्हा लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आपण निवडून आल्यानंतर पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये त्याच्या पुढच्या 1 वर्षाचे ठेवू, मग पुन्हा त्याच्या पुढच्या 1 वर्षाचे ठेवू. लाडक्या बहिणींना जो शब्द आपण दिलेला आहे तो शब्द कुठल्याही परिस्थितीत मोडला जाणार नाही. पण हे किती बेगडी लोक आहेत. आज काँग्रेसचे लोक हायकोर्टात गेले होते ladki bahin yojana रद्द करा म्हणून. माननीय हायकोर्टाचे मी आभार मानतो, हायकोर्टाने त्यांची पिटिशन एंटरटेनच केलेली नाही, त्यामुळे आता लाडकी बहीण ते थांबवू शकत नाही. महाविकास आघाडीने किती प्रयत्न केले तरी आम्ही जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म अप टू डेट होतील त्यांना 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या मध्ये 2 महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये देऊ. आणि ज्यांचे फॉर्म अपडेट होणार नाही त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही आहे. त्याच्यानंतर त्यांचे फॉर्म अपडेट झाले की त्यांनाही जुलै आणि ऑगस्टचा हप्ता आम्ही सप्टेंबरमध्ये देऊ. ज्यांचे सप्टेंबरमध्ये होतील त्यांनाही सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता आम्ही देऊ. त्यामुळे कोणीही काळजी करण्याचं कारण नाही आहे. ladki bahin yojana जी आपण आणली आहे त्या माध्यमातून निश्चितपणे आपल्यापर्यंत हा हप्ता पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. खरं म्हणजे आज आपण पाहू शकतो आपल्या सरकारने महिलांकरता जे कार्यक्रम हातामध्ये घेतले आहेत, एसटीमध्ये अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास, सर्व सरकारी कागदपत्रांमध्ये आता याच्या पुढे आईचं नाव देखील लावणं कंपल्सरी केलेलं आहे. आता माझा नवीन सरकारी कागद निघाला तर तो देवेंद्र गंगाधरराव फडणवीस नसेल, तो देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस अशा प्रकारचा माझा कागद त्या ठिकाणी असेल. आज आपण लेक लाडकी योजना आणली, घरी मुलगी जन्माला आली तर ती 18 वर्षाची होतपर्यंत 1 लाख रुपये आपण त्या मुलीला त्या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे मुलीचा कुठलाही भार हा त्या परिवारावर पडणार नाही. आपल्या घरी लक्ष्मी आली अशा प्रकारे त्या परिवाराला वाटेल, ही योजना आपण केली आहे. एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे, हे महाविकास आघाडीचे लोक गॅसचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले रोज सांगतात. आम्ही निर्णय केला, आता वर्षाला 3 सिलेंडर आमच्या माता भगिनींना मोफत हे राज्य सरकारच्या वतीनं या ठिकाणी आम्ही देणार आहोत.